वाघोली येथील वाघेश्वर स्पोर्ट्स क्लबच्या वतीनं माजी खेळाडूंचं स्नेहसंमेलन आणि स्पोर्ट क्लबच्या यशस्वी आणि गुणी खेळाडूंचा गुणगौरव समारंभ नुकताच संपन्न झाला.
गुणगौरव समारंभात MPSC परीक्षेत यश मिळवल्याबद्दल कोमल शिंदे, MAHARASHTRA कबड्डी संघात निवडीबद्दल वैभवी जाधव, NDA निवडीबद्दल हर्षवर्धन पवार यांच्यासह पोलीस खात्यात आणि सैनिक सेवेत तसेच विविध खात्यात भरती झालेल्या खेळाडूंचा सत्कार समारंभ संपन्न झाला. सिने अभिनेते, व्याख्यात्या, लेखक समृद्धी जाधव यांचे व्याख्यान यावेळी आयोजित करण्यात आले होते. त्या बोलताना म्हणाल्या, ज्याप्रमाणे दगडाला घडवल्यानंतर त्यामध्ये देवपण तयार होते, त्याचप्रमाणे अशा या क्रीडांगणावर खडतर मेहनत करून गुणवंत खेळाडू तयार होतात, असे अनेक उदाहरणे देत उपस्थित नागरिकांना आणि मुलांना त्यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. यावेळी राजेंद्र पायगुडे यांनी प्रस्तावात वाघेश्वर स्पोर्ट्स क्लबच्या क्रीडा क्षेत्रातील योगदानाबाबत लेखाजोखा मांडला. यावेळी हिंद केसरी अभिजित कटके, अर्जुन पुरस्कार विजेत्या शकुंतला खटावकर, क्रीडा संचालक पुणे विभाग टेकाळे, वासंती बोर्डे, राजेंद्र सातव, रामदास दाभाडे, रामकृष्ण सातव, अनिल सातव, सुनील जाधवराव, मनोज जाधवराव, विशाल सातव, मीना काकी सातव, जयश्री सातव, केतन जाधव यांच्यासह विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ आणि खेळाडू मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुरेश वांढेकर, NTV news Marathi, Wagholi, Pune.